प्रगतशील शेतकरी अच्युत गाडेकर, राहणार गणपूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, गेली 2 वर्ष झालं मल्टीप्लायर वापरत आहेत. तरी आपण पाहू शकता असंख्य फुटवे. मल्टीप्लायर आमच्याकडून 3 एकर हळदीसाठी 20 किलो घेतले होते. 2 महिने 6 किलो मल्टीप्लायर दिले आहे. फवारणी पण केली आहे. हळदीचा रिझल्ट पाहू शकताय, जबरदस्त शानदार रिझल्ट आहे. शेतकरी बांधवांनी मल्टीप्लायर घेऊन अनुभव घ्यावा. जीवाणूंची संख्या भरपूर वाढते, सेंद्रिय कर्ब वाढतो, जमीन भुसभुशीत होऊन हळद शेंगांची साईज ठोकर होते. तसेच उत्पादनात 30 ते 50% उत्पादन पहिल्याच वर्षी वाढ मिळते. 13 वर्षाचे संशोधन झाल्यानंतर मल्टीप्लायर तंत्रज्ञान विकसित झाले आहे. Company Krishna agro business private limited शेतकऱ्यांपर्यंत थेट पोचवत आहे. कुरिअर चार्जेस घेत नाही, पोस्टल चार्जेस घेत नाही. कंपनी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. असंख्य फुटवे पाहू शकता, जबरदस्त रिझल्ट आहे. होलसेलमध्ये मल्टीप्लायर 5 किलो, 10 किलो, 20 किलो, 30 किलो उपलब्ध आहे. आजच शेतकरी बांधवांनी संपर्क साधावा. संदीप घाडगे, 9604108633. धन्यवाद.